एकादशी आणि देवउठणी एकादशी अशा पद्धतीनं या ठिकाणी अर्थात हा उत्सव साजरा केला जात असतो आणि अशाच या पवित्र भूमीमध्ये आज आपल्याला पहिली कबड्डी खेळायला मिळते. हे देखील भाग्याचं लक्षण आहे मित्रांनो. हे देखील आपल्यासाठी एक महत्वपूर्ण या ठिकाणी ही स्पर्धा आहे. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. खऱ्या अर्थानं या ठिकाणी आणि त्याचं प्रत्यक्ष दर्शन मात्र आपण भाविक होऊन, हे कबड्डीचे भाविक होऊन ही कबड्डी स्पर्धा मात्र पाहतोय. त्याच्यापेक्षा वेगळा आनंद तो काय असणार मित्रांनो. दोन संघांमधील हा खेळ, तिकडे मात्र 13-2 अशा गुणफलकावर आपण पाहतोय. मैदान क्रमांक 2 वर पांडवादेवी रायवाडी वर्सेस वीर बजरंग मोठे शहापूर या दोन संघांमध्ये एक मोठी आणि बलाढ्य अशी गुणमालिका त्या ठिकाणी तयार झाली आहे, ती पांडवादेवी रायवाडी या संघाच्या बाजूनं आणि ह्याच त्याचा पाठलाग करण्यासाठी सज्ज झालाय 2 गुणांवर तो म्हणजेच वीर बजरंग मोठे शहापूर हा संघ. कितपर्यंत पाठलाग करता येणार की त्यांच्याही पलीकडे जाणार हे मात्र चित्र थोड्याच वेळात त्या ठिकाणी स्पष्ट होणार. इकडे सुद्धा आपण पाहतोय वादळ खारिकवाडा म्हणजे MURUD, धावीर रोहा म्हणजे रोहा अशा या दोन तालुक्यातील संघ आपल्याला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. दोनही तालुक्यात असे कबड्डी क्षेत्रामध्ये तरबेज संघ आहेत, कारण प्रथमतः निश्चितपणे ह्या कबड्डी क्षेत्रामध्ये मोठे संघ आणि खरं तर मोठं योगदान आतापर्यंत आपण अलिबाग, पेण या संघांकडे पाहत होतो, परंतु लगेचच त्याच्या पाठी रोहा असेल किंवा MURUD असेल, सुधागड असेल, हे संघ देखील लगेचच ह्या कबड्डी क्षेत्राचा पाठलाग करत असताना आपण पाहतोय. कारण आता अनेक तालुक्यांमध्ये ही कबड्डी मोठ्या प्रमाणावर खेळली जाते, मात्र जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये त्याचा मोठा आपण एक मोठं योगदान किंवा मोठा ह्या कबड्डीचा गोतावळा हा जिल्हाच असलेला आपण नेहमीच पाहत असतो, जे साधारणतः 250च्या वरती संघ मात्र त्या ठिकाणी जमा होत असतात.
पोरगा मला हाय तो त्याच्यावर गेम तोच पोरगा मला तो तोच बघायला गेला जातो. भुसणी भुसणी काटायला एकटा उभा राहता लास्ट पर्यंत तो तो पोरगा मोठा 80 नंबरचा कडक खेळतो.
पुढील चारही संघांना आपण तयार राहायचं आहे मैदान क्रमांक 1 साठी. आम्ही सातत्यानं पुकारतो याचा अर्थ असा की कमीत कमी पहिली फेरी तरी लवकरात लवकर संपन्न व्हावी. वादळ खारिकवाडा धावीर रोहा हा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी शिवाई बांधण वर्सेस गणेश क्लब उरण आपण तयार राहायचं आहे. आणि तदनंतर मैदान क्रमांक 2 साठी, मैदान क्रमांक 2 साठी पनवेल स्पोर्ट्स पनवेल वर्सेस धावीर वेलकडे आपण तयार राहायचं आहे. खेळ कबड्डीचा आहे. खरं तर प्रत्येकाच्या नसानसामध्ये या ठिकाणी प्रत्येकाच्या हृदयामध्ये वास करणारा खेळ म्हणजेच कबड्डी. कारण या ठिकाणी उपस्थित सर्व कबड्डीचा गोतावळा आहे, कबड्डीचा चाहता वर्ग आहे आणि आमचा रसिक प्रेक्षक वर्ग देखील अनेक दिवस ह्या दिवसाची वाट पाहत होता. कारण ही ठरलेली कबड्डी आहे, ही कार्तिक एकादशीलाच होणार. मग अगदी मागच्या वर्षापासून त्या सीझन पासून सुरुवात होते. कार्तिक एकादशी नेमकी कोणत्या दिवशी आहे, कोणत्या तारखेला आहे, मग तिथून आपला कबड्डीचा प्रवास सुरू होतो. मग ह्या तारखेला आपल्याला खेळायचं आहे. मग आपल्या साधारणतः सांघिक कबड्डीची सुरुवात कधी करावी लागेल? वैयक्तिक स्वरूपाची तर सराव होतच असतो, परंतु सांघिक सराव देखील त्यासाठी गरजेचा आहे. मग अशा कबड्डीसाठी सुद्धा अनेक संघ मात्र सातत्यानं त्या ठिकाणी सरावाच्या माध्यमातून एकत्र येत असतात आणि अशा कबड्डीला खऱ्या अर्थानं सामोरे जाण्यासाठी नव्हे तर क्रमांकामध्ये येण्यासाठी नव्हे तर अंतिम त्या ठिकाणी चषक मिळवण्यासाठी सज्ज होत असतात. तर आजच्या कबड्डी स्पर्धेसाठी आपण अनेक दानशूर व्यक्तिमत्व, ज्यामध्ये निखिल नंदकुमार मयेकर नागाव यांच्याकडून अर्थात प्रथम क्रमांकासाठी रोख 21,000 रुपये आणि सौभाग्यवती लीना जयदीप भगत यांच्याकडून प्रथम क्रमांकासाठी चषक. द्वितीय क्रमांकासाठी रोख 15,000 रुपये सुरेंद्र शंकर नागलेकर यांच्याकडून देण्यात आलेले आहेत आणि द्वितीय क्रमांकासाठी चषक लीना जयदीप भगत यांच्याकडून देण्यात आलेला आहे. तृतीय क्रमांकासाठी रोख 10,000 रुपये अनिल कृष्णा म्हात्रे यांच्याकडून देण्यात आलेला आहे आणि लीना जयदीप भगत यांच्याकडून चषक देण्यात आलेला आहे. चतुर्थ क्रमांकासाठी रोख 10,000 रुपये रघुनाथ दत्तात्रय प्रधान यांच्याकडून देण्यात आलेला आहे आणि लीना जयदीप भगत यांच्याकडून चषक देण्यात आलेला आहे. तदनंतर शिस्तबद्ध संघासाठी कैलासवासी प्रतिमा प्रकाश पारकर यांच्या स्मरणार्थ आदित्य प्रकाश पारकर यांच्याकडून चषक देण्यात आलेला आहे. तसेच या स्पर्धेतील एक महत्वपूर्ण चषक म्हणजे सर्वोत्कृष्ट खेळाडू आणि या सर्वोत्कृष्ट खेळाडूसाठी कैलासवासी प्रतिमा प्रकाश पारकर यांच्या स्मरणार्थ श्री आदित्य प्रकाश पारकर यांच्याकडून चषक. पब्लिक हिरोसाठी स्वप्नील सुभाष पाटील यांच्याकडून आकर्षक चषक. उत्कृष्ट चढाईसाठी कैलासवासी विनायक भीमा वाळंज यांच्या स्मरणार्थ परेश भालचंद्र पालम यांच्याकडून आकर्षक चषक. उत्कृष्ट पकडीसाठी कैलासवासी हरिश्चंद्र कानू म्हात्रे यांच्या स्मरणार्थ मनीष मंगेश म्हात्रे यांच्याकडून आकर्षक चषक.
एकदा खेळला का धपाट का नाही खेळाडू.
मग आज त्याला काय झालं?
हॅलो. बोलले मागे गेले. नाही, मी हाफ डे आलो आज.
या ठिकाणी उत्कृष्ट चढाईसाठी कैलासवासी विनायक भिवा वाळंज यांच्या स्मरणार्थ कुमार परेश राजेंद्र वाळंज यांच्याकडून उत्कृष्ट पकडीसाठी चषक देण्यात येणार आहे.
हाफ डे आलो. सौरभची सुट्टी आज. हो, मी सरांना बोललो मी.
तर उत्कृष्ट चढाईसाठी कैलासवासी हरिश्चंद्र कानू म्हात्रे यांच्या स्मरणार्थ कुमार मनीष मंगेश म्हात्रे यांच्याकडून चषक आहे. तसेच आम्ही मगाशी सुद्धा या ठिकाणी डिक्लेअर केलं होतं,
अरे सगळ्यांना सुट्टी आहे, फक्त माझी सुट्टी होती. तर मी सरांना बोललो हाफ डे जाईल मी.
दुसऱ्या फेरीपासून पराभूत होणाऱ्या सकर नागा भटाळे यांच्याकडून सन्मान चिन्ह देण्यात येणार आहे.
सरांना मंगळ हो मंगळ मॅडम. सर बोलले मध्ये मध्ये राऊंड मार फक्त.
याची देखील सर्व खेळाडूंनी नोंद घ्यायची आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी आम्हाला योगदान देणारे सर्व दानशूर व्यक्तिमत्व आहेत.
बाबा खतरनाक आहे बाबा काय माहिती कुठे गेले ते.
अनेकांनी या ठिकाणी वर्गणीच्या माध्यमातून आम्हाला सहकार्य केलेले आहे, त्यांना देखील आम्ही धन्यवाद देणार आहोत.
कॅमेरा माहिती वाटत.
जसं की राजूजी मयेकर असतील, अशा अनेक व्यक्तिमत्वांच्या माध्यमातून खूप मोठं योगदान या स्पर्धेच्या माध्यमातून देण्यात आले, त्यांना देखील आपण खऱ्या अर्थानं धन्यवाद देणार आहोत. 2 नंबरसाठी या मैदान क्रमांक 2 साठी पनवेल स्पोर्ट्स पनवेल वर्सेस धावीर बेलकडे या दोन्ही संघांना आपण तयार राहायचं आहे. पनवेल स्पोर्ट्स पनवेल वर्सेस धावीर बेलकडे मैदान क्रमांक 2 साठी आपण तयारीत राहा. आणि 1 साठी मैदान क्रमांक 1 साठी शिवाई बांधण वर्सेस गणेश क्लब उरण मैदान क्रमांक 1 साठी आपण तयार राहायचं आहे. या चारही संघांना आपण तयार राहायचं आहे. हो हो, आता मात्र किती गुण? 3 गुण अर्थात या ठिकाणी रोहा संघासाठी मिळत आहेत. एक चांगल्या खेळाचं प्रदर्शन, कारण दोनही तालुक्यातील हे नामांकित संघ आहेत. आज मात्र पहिल्याच फेरीमध्ये एकमेकांसमोर भेटलेले आहेत. एकमेकांसमोर विजयाची सलामी मात्र कोणता संघ देणार आणि तेच पाहण्यासाठी आमचा प्रेक्षक वर्ग मात्र मोठ्या गर्दीनं जमला आहे. कारण रसिक प्रेक्षकाशिवाय खऱ्या अर्थानं या ठिकाणी या स्पर्धेला महत्व नसतं मित्रांनो. आपण नेहमीच म्हणतो भक्ताचा महिमा. हो हो, क्या बात आहे. भक्ताचा भगवंताचा महिमा. कोण होणार आजच्या कबड्डी स्पर्धेतील महाअंतिम विजेता संघ? आपण मोठमोठे चषक पाहतोय आजच्या कबड्डी स्पर्धेसाठी. तसेच प्रथम क्रमांकासाठी रोख 21,000 रुपये आहे, द्वितीय क्रमांकासाठी रोख 15,000 रुपये आहे, तृतीय क्रमांकासाठी रोख 10,000 रुपये आहेत आणि चतुर्थ क्रमांकासाठी रोख 10,000 रुपये आहेत. अशी या ठिकाणी रक्कम स्वरूपातील देखील बक्षिसं आपल्याला पाहायला मिळणार आहेत. अर्थात कोणतं मंडळ या ठिकाणी ह्या बक्षिसावर आपला दावा करतोय किंवा कोणतं मंडळ, कोणता गाव या ठिकाणी हे बक्षीस मात्र घेऊन जाणार आहे.
आशेने अपेक्षेने आलेले सगळे संघ असतात की आपण म्हणतो पुन्हा फुलाची पाकळी तरी मिळावी, परंतु हे मित्रांनो सहजगत्या काही मिळत नसतं, कष्टाविना फळ नाही. आपल्याला त्यासाठी परिश्रम तर करावेच लागणार आहेत, या ठिकाणी कष्ट तर करावेच लागणार आहेत. आणि या कष्टाचं चीज तेव्हाच होणार जेव्हा या कष्टाला खऱ्या अर्थानं प्रामाणिकतेची जोड असेल, आपल्या उत्तम आणि सर्वोत्तम खेळाची जोड असेल. मग त्यासाठी आपल्याला झटलंच पाहिजे, त्यासाठी तर आपल्याला प्रयत्न केलेच पाहिजेत. आम्ही मात्र नक्कीच या खेळाचा आनंद घेणार आणि आनंद देणार. खेळायचं मात्र प्रत्यक्षदर्शी आपल्याला आहे. शरीरानं साथ दिली पाहिजे. टायमिंग म्हणजे आपण नेहमीच म्हणतो, वेळेमध्ये आपण जो आपला कव्हरेज, आपला जो कव्हर आहे, संघ कसा कव्हर करायचा याचा देखील आपण तंत्रशुद्ध अभ्यास हा केलाय, त्याचा देखील रिस्पेक्ट असला पाहिजे. या कबड्डीमध्ये पंचांना देखील तितकाच रिस्पेक्ट देणं हे देखील खेळाडू मित्र आपलं काम आहे, आपलं कर्तव्य आहे. अनेक माजी खेळाडू आजूबाजूला असतात, त्यांचा देखील आपण रिस्पेक्ट केला पाहिजे, कारण आदर हा खऱ्या अर्थानं आपल्याला मोठं करत असतो. कारण जुन्यांना घडवलंय म्हणून आज हे आपल्याला पाहायला मिळतंय. कारण अनेकांनी गाजवलेले आहे, अनेक गाजवत आहेत आणि अनेक खेळाडू गाजवणार आहेत, म्हणजे तुमचा आदर्श पुढची पिढी घेणार आहे. म्हणून रिस्पेक्ट हे खूप महत्वाचं आहे, आदर हा खूप महत्वाचा आहे. कारण भविष्यातली जी जिल्हास्तर कबड्डी असेल, राज्यस्तर कबड्डी असेल, प्रो कबड्डी असेल, लीग कबड्डी असेल, या सगळ्या त्याच्यावरच मित्रांनो अवलंबून आहेत. म्हणून वाद बाजूला सोडून संवादाच्या माध्यमातून ही कबड्डी पुढे आली पाहिजे. पुढील चारही संघ आपण तयार राहायचा आहे, ज्यामध्ये निश्चितपणे 1 साठी शिवाई बांधण वर्सेस गणेश क्लब उरण आणि 2 साठी पनवेल स्पोर्ट्स पनवेल वर्सेस धावीर बेलकडे या चारही संघांना आपण तयार राहायचं आहे. अटीतटीची लढत आपण मैदान क्रमांक 1 वर पाहतोय. कोण विजयास पात्र ठरतोय, कोण जातोय दुसऱ्या फेरीमध्ये. 32 संघांमध्ये 16 संघ मात्र पहिल्या फेरीमध्ये शिल्लक राहणार.
काय बोलतोय
मग असं या ठिकाणी गाळणी पद्धत आहे. मग हे गळत गळत काही संघ राहणार, मग अंतिम टप्प्यामध्ये मात्र 4 संघ होणार, ते बक्षीस पात्र. अर्थात ते आजच्या कबड्डी स्पर्धेतून एक मोठं चषक आणि रोख रक्कम आणि वैयक्तिक स्वरूपाची बक्षीस मात्र घेऊन जाणार आहे. मग त्यांचंच नाव संपूर्ण रायगडमध्ये राहणार, कारण नावासाठीच तर ही कबड्डी स्पर्धा खेळली जाते.
सुंदर एक चांगल्या पकडीचं प्रदर्शन आपण मैदान क्रमांक 1 वर पाहिलं. पकड हा देखील खऱ्या अर्थानं कबड्डीचा आत्मा आहे मित्रांनो, कारण अनेक वेळेला सांघिक शक्तीचं प्रदर्शन या पकडीमध्ये मित्रांनो घडवलं जातं. इथे मात्र वन मॅन शो हा चढाईचं लक्षण आहे. चढाई म्हणजेच वन मॅन शो असतो, कारण चढाईमध्ये कितीही प्रयत्न करून अनेक खेळाडू आपण पाहतोय जे रायगड जिल्ह्याने घडवले, या लाल मातीमध्ये घडले, जे अनेक छत्रपती अवॉर्ड्स आहेत, अनेक प्रो कबड्डी स्टार आहेत, अनेक येणाऱ्या कबड्डीमध्ये सहभागी होणारे खेळाडू आहेत, जे भविष्यात आपलं हे कबड्डीमधलं कर्तृत्व सिद्ध करणार आहेत. मित्रांनो, हीच माती आपल्याला पुढे घेऊन जाणार आहे. म्हणून ह्या संध्याकाळी देखील मोठ्या भजनांचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे, ज्यामध्ये आपल्याला ऐकायला मिळतील अर्थात श्री गुरुदत्त प्रासादिक भजन मंडळ वांद्रे मुंबई, बुवा आहेत श्री गणेश मनोहर जांभळे, अर्थात प्रमोद बुवा हरियाणा यांचे शिष्य आहेत, पकवाज गोपाळ नालन आणि तबला साई कसाबले. आणि दुसरं भजन आहे, अर्थात एकाच व्यासपीठावर ही दोन्ही भजन या ठिकाणी होतील. श्री गावदेवी प्रासादिक भजन मंडळ कांदिवली मुंबई, बुवा आहेत उमेश पुंडलिक वंजारे, अर्थात श्री प्रमोद बुवा धुरी यांचे शिष्य आहेत ते. पखवाज विनोद मांडवकर आणि तबला विशाल वंजारे हे या ठिकाणी अर्थात रात्री 10 वाजता हे भजन आपल्याला ऐकायला मिळणार आहेत. कारण पालथई म्हटल्यानंतर हे दोनही कार्यक्रम ठरलेले आहेत. मग कबड्डी स्पर्धा आणि भजनांचे जंगी सामने, मिरवणूक तर होतेच, पालखी तर निघतेच, परंतु हे दोन कार्यक्रम अटेंड करण्यासाठी रायगड जिल्ह्यातून अनेक या ठिकाणी भाविक येत असतात. सुंदर असं पकडीचं आपण प्रदर्शन पाहिलं. ज्या ज्या वेळेला भोंगा वाजत असतो, ज्या ज्या वेळेला या ठिकाणी आपल्याला इंडिकेटर दिला जात असतो, त्यावेळेला मात्र थर्ड रेड असते, म्हणजे तिसरी चढाई. मग थर्ड रेड म्हटल्यानंतर त्या ठिकाणी गुण तर मिळवावाच लागतो, मग ते गुण मिळवणं मात्र अनिवार्य असतं. मग आता मात्र इथे एका बाजूने गुण मिळवण्याचा दावा मात्र केला जातो, दुसऱ्या बाजूनं चला मैदान क्रमांक
लाईट गेली वाटत.
आपण तो शपथ घेत नाही पण रावणी शपथ घेतो.
हॅलो, धन्यवाद आमचे इलेक्ट्रिशियन. चालू सामना आपण मैदान क्रमांक 2 वर पाहिला. शहापूर वर्सेस पांडवादेवी रायवाडी या संघामध्ये, या सामन्यामध्ये पांडवादेवी रायवाडी हा संघ 17 गुणांना विजयी झाला. विजयी संघाचं अभिनंदन, पराभूत संघाचा देखील आभार. चला मित्रांनो, मैदान क्रमांक 2 वर पनवेल स्पोर्ट्स पनवेल वर्सेस धावीर बेलकडे. आपण मैदान क्रमांक 2 चा त्वरित ताबा घ्यायचा आहे. पनवेल स्पोर्ट्स पनवेल वर्सेस धावीर बेलकडे, आपण मैदान क्रमांक 2 कडे चला. दोनही संघाने चला मैदान क्रमांक 2 वर. पनवेल स्पोर्ट्स पनवेल, धावीर बेलकडे, मैदान क्रमांक 2 चा आपण ताबा घ्या. 1 वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी शिवाई बांधण वर्सेस गणेश क्लब उरण आपण तयार राहायचं आहे. 1 वरील सामना संपल्यानंतर शिवाई बांधण वर्सेस गणेश क्लब उरण आपण देखील तयार राहायचं आहे. जोरदार संघर्ष मैदान क्रमांक 1 वर आपल्याला पाहायला मिळतोय. अर्थात या ठिकाणी वादळ खारिकवाडा वर्सेस धावीर रोहा या दोन वादळ खारिकवाडा या संघाच्या प्रांगणामध्ये नक्कीच इथे बदल काही होणार का? अर्थात 1 + 2 3 पॉइंट्स या ठिकाणी रोहा या संघाला मात्र दिले जातात. स्कोर काय? चला मैदान क्रमांक 2 वर, मैदान क्रमांक 2 वर दोनही संघाने चला. पनवेल स्पोर्ट्स पनवेल, धावीर बेलकडे. पनवेल स्पोर्ट्स पनवेल, धावीर बेलकडे, मैदान क्रमांक 2 चा ताबा घ्या. एकही संघ सर नाही का सर त्या ठिकाणी? प्लीज आपण शेवटचे 2 मिनिटं मैदान क्रमांक 1 साठी सामना संपण्यासाठी तयार राहायचं आहे. शिवाई बांधण, गणेश क्लब उरण, दोनही संघ आपण तयार राहा मैदान क्रमांक 1 साठी. हो, आउट. सुंदर चढाई, जबरदस्त खेळ, नेत्रदीपक खेळ. चला 2 साठी आम्ही निमंत्रित केलंय दोनही संघांना, पनवेल स्पोर्ट्स पनवेल आणि धावीर बेलकडे. चढाईसाठी अनिरुद्ध आपण पाहतोय. एक उंच पुरा अनिरुद्ध, खऱ्या अर्थानं अनिरुद्धनं आपला खेळ मात्र सिद्ध केलाय. पनवेल स्पोर्ट्स पनवेल, धावीर बेलकडे, एवढा वेळ आम्ही पुकारतोय तरी देखील संघ हजर होत नाहीये.
पनवेल संघ मात्र त्या ठिकाणी हजर होतोय का? शेवटचं मिनिट. चला पनवेल चला. पुन्हा एकदा अनिरुद्ध, पुन्हा एकदा अनिरुद्ध चढाईसाठी येतोय. एक उंच पुरा सटसटीत बांध्याचा पहिल्यापासून आक्रमक खेळी करतोय. गतिशील खेळाडू ज्याला म्हटलं जातं. गती हा प्रगतीचा आत्मा आहे आणि तो खऱ्या अर्थानं तेवढ्याच गतीनं या मैदानावर आपली प्रगती करतोय. चला, बेलकडी संघ आलाय का? बेलकडी संघ, अरे पनवेल आली, बेलकडी कुठं राहिला? लावा टायमिंग लावा काय. चढाईसाठी अर्थातच या ठिकाणी क्षण मात्र अंतिम आहे. तर रोजित माळी चढाईसाठी मात्र या ठिकाणी आलाय. प्रयत्न मात्र दोनही बाजूने केले जातात. पुन्हा एकदा आपल्या संघाला तर पुढे घेऊनच जायचं आहे. शेवटचं मिनिट. अरे असाल तर एखादा खेळाडू तरी पाठवा, म्हणजे आहात असं होईल. पुन्हा एकदा अनिरुद्ध. अनिरुद्धाची भूमिका ही अंतिम क्षणामध्ये एक महत्वपूर्ण भूमिका या ठिकाणी सिद्ध करणार का? खेळामध्ये ही प्रगती खऱ्या अर्थानं या ठिकाणी अनिरुद्ध मात्र चारी मुंड्याची, अनिरुद्ध मात्र गळून पडला.